नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने नाशिक विभागातील सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी अठ्ठावीस आणि एकोणतीस फेब्रुवारी अहमदनगर येथे विभागस्तरीय नमो विशेष महारोजगार मेळावा आयोजित केला आहे. या माध्यमातून ग्रामीण भागातील मुलांना याचा फायदा होईल, असंही अहमदनगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. संत गाडगे महाराज जे कौशल्य विद्यापीठ स्थापन झाले आहे, त्या माध्यमातून मुलांना कौशल्याचं प्रशिक्षण दिलं जाईल. त्याचा सर्व खर्च हा शासन करणार आहे. त्यामुळे औद्योगिक क्षेत्रात लागणाऱ्या मुलांसाठी याचा फायदा नक्कीच होईल.
आता हे जे संत गाडगे बाबा च्या नावाने जे स्किल हे विद्यापीठ स्थापन झाले, महाराष्ट्र कौशल्य विकास विद्यापीठ स्थापन झालेलं आहे, त्यांच्या वतीने हे जे आता विशेष करून आता इंजिनियर्स आहेत किंवा डिप्लोमा होल्डर्स आहेत, त्या व्यतिरिक्त मोठा वर्ग आहे जो ऐंशी टक्क्यात आहे की ज्याला कौशल्य विकासातून मग वेगवेगळे ट्रेनिंग मिळेल. त्याला वायरमन आहे, हाऊसकीपिंग आहे, हॉस्पिटल मॅनेजमेंट आहे, ॲव्हिएशन इंडस्ट्री आहे. आता उदाहरणार्थ शिर्डीमध्ये एक विमानाला हँडल करण्यासाठी, कारण शिर्डी एअरपोर्ट विस्तारणार आहे आता, पण एक विमान आल्यानंतर ते परत टर्नअराउंड होईपर्यंत बहात्तर लोकं लागतात. आता किती लोकांना माहिती आहे, परंतु अशा पद्धतीने याच्यासाठी मुलांना ट्रेनिंग द्यावं लागेल. इंटरव्ह्यूला जाण्यापासून, म्हणजे इंटरव्ह्यूला कसं राहायचं, उभं राहायचं, त्यासाठी आपण हे दोन सेंटर सुरू करतो आहे, राहत्याला आणि नगरला. त्यामुळे ते त्या ठिकाणी किमान एक हजार मुलं नगरला आणि एक हजार मुलं राहत्याला पहिल्या पंधरा दिवसाचं ट्रेनिंग घेतील आणि त्यांना मग आम्हीच करिअर गायडन्स करणार आहोत की आता कुठं तुम्हाला ॲव्हेन्यूज आहेत, कुठं इंटरव्ह्यूला गेलं पाहिजे, कुठं आपण हजर राहिलं पाहिजे. मला वाटतं एक मोठा इनिशिएटिव्ह आहे हा. त्यामुळे मला वाटतं की it is हा सगळ्यात मोठं चॅलेंज आपल्याला आहे आणि आम्ही हे आव्हान स्वीकारलेलं आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.